तुम्ही जर का बारामतीमध्ये लग्न केलं असतं तर कदाचित सून म्हणून तिथं तुम्हाला ऍक्सेप्ट कोणी केलं नसतं. बरं झालं तुम्ही अंमळनेरलाच लग्न करून आलेले आहेत. बारामतीला गेले असतात तर त्या ठिकाणच्या सुनांना उभं राहण्याचा अधिकार नाही असं समजलं जातं. काल ज्यावेळेला बारामतीची निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान एक सांगता सभा जी असते त्या सांगता सभेमध्ये एक नवीन नेता पैदा झालेला आहे नवीन नेता निर्माण झालेला आहे. रोहित पवार साहेब. त्यांना साहेबांनी कानात सांगितलं की पुढचं नेतृत्व जोपर्यंत नवीन तयार होत नाही तोपर्यंत मी डोळे मिटणार नाही. पवार साहेबांना आमचं आयुष्य लागो. पवार साहेबांच्या आधी आम्ही भले परलोकात जाऊ. पवार साहेबांना आमचं आयुष्य लागलं पाहिजे. पण पवार साहेबांनी रोहित पवारला कानामध्ये सांगितलं हा मोठा धक्का बसला मला. आता पवार साहेब ओटमा काही राजन पोटमा काही राज. इथला सोपा वाटलं का पवार साहेब? की रोहित पवारले सांगितलं आणि तू उई जाय वाते जबरदस्ती पुढे. गंजन लाईन माहीत मागे आखो. या सगळ्या याच्यामध्ये बारामतीमध्ये निवडणूक जी झाली त्याच्यामध्ये वेगवेगळे आरोप झाले. आणि त्या आरोपांमध्ये पायाखालची वाळू घसरली आणि पायाखालच्या वाळू घसरल्यानंतर आरोप वेगवेगळे करा कुठे पैसे वाटले गेले कुठे बँक उघडी आहे दादागिरी केली शिवीगाळ केली अशा स्वरूपाचे आरोप ज्या वेळेला होतात त्यावेळेला पराभव हा आपल्याला निश्चित दिसत असतो. ती पुढची बाजू कुठेतरी सांभाळण्याकरता कुठे ईव्हीएम घोटाळा कुठे पैशाचा वापर कुठे काही अशा वेगवेगळे आरोप आतापासून लावायला जे सुरुवात केलेली आहे मला असं वाटतं की बारामतीची जागा ताई दोन लाखापेक्षा जास्त मतांनी आपल्याला चार तारखेला विजयी झालेली दिसेल.